पत्रकार हा लोकशाहीचा खरा कणा आहे आणि तो ताठ राहणे लोकशाहीच्या हिताचे आहे आणि ही भूमिका घेऊन पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी सुरू केलेली पत्रकार संवाद यात्रा नवा इतिहास रचत आहे. शासनाने आता तरी पत्रकारांच्या प्रश्नांना न्याय द्यावा आणि लोकशाहीचा कणा ताठ ठेवावा, अन्यथा आम्हाला सुद्धा पत्रकारांसोबत रस्त्यावर उतरावं लागेल, असा थेट इशारा पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्ष गटनेते प्रीतम म्हात्रे यांनी दिला आहे. पत्रकार संवाद यात्रेच्या माध्यमातून राज्यभरातील पत्रकारांच्या संवेदना आणि सामान्य जनतेचे मिळत असलेले पाठबळ लक्षात घेऊन सरकारने आता तरी आपले कान आणि डोळे उघडेल. सरकार नक्कीच संवेदनशीलपणे पत्रकारांच्या संवाद यात्रेला सामोरे येईल, असा विश्वास यावेळी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी व्यक्त केला. पनवेल शहरातील बस स्टँड समोरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संवाद यात्रेचे औक्षण करून राखी बांधून उत्साही वातावरणात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर पनवेल पत्रकार संघ शाखेच्या वतीनं घोड्याच्या शाही रथातून पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष तथा पत्रकार संवाद यात्रेचे प्रणेते श्री वसंत मुंडे यांच्यासह पत्रकार संघाचे प्रदेश चिटणीस विश्वासराव आरोटे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, मराठवाडा विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी यांच्यासह पनवेल येथील कार्यकारिणी प्रमुख सदस्य यांची या रथातून सवाद्य फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये कार्यक्रमादरम्यान रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये स्थानिक पत्रकारांसह विविध पक्षीय लोकनेत्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं आणि या प्रसंगी पनवेल नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे आणि शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल तालुका सरचिटणीस गणेश कडू यांनी पत्रकार संवाद यात्रेचं स्वागत केलं. आपल्या लेटरपॅडवर पत्रकारांच्या मागण्यांना जाहीर पाठिंबा दिला आणि या प्रसंगी पुढे बोलताना विरोधी गटाचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे म्हणाले, पत्रकारांच्या ज्या समस्या मागण्या घेऊन संवाद यात्रा निघालेली आहे त्या सर्व मागण्या न्याय हक्काच्या असल्याने केंद्र आणि राज्य सरकारने त्यांना तात्काळ मंजुरी देणे अपेक्षित आहे. सरकारने आपली देण्याची आणि लोकशाहीला मजबूत करण्याची भूमिका प्रामाणिकपणे पार पाडावी, असं आवाहन यावेळी केलं गेलं. यावेळी शैलेश चव्हाण, सुनील पाटील, राकेश खराडे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.